कामवाली माझं गुपित प्रेम. नमस्कार, मी मन चंचल. घरचे सगळे एका महिन्यासाठी गावी गेले होते. घरात फक्त मी आणि शांता होतो. शांता आमच्या घरी 10 वर्षापासून काम करत होती. काळी सावळी पण अंगाने भरलेली, वय 40 पण अजून तरुणपणा तिच्या देहावर ठळक दिसत होता. तिच्या मोठ्या उरोजाची जाडी साडी खालून सुद्धा उठून दिसायची. काम करताना ती इकडे तिकडे हलायची आणि माझ्या डोळ्यांना वेड लावायची. उरोजाखाली छोटासा काळा तीळ होता, जो पाहिला की माझ्या अंगात शहारे यायचे. त्या दिवसात ती माझ्याशी जास्त बोलू लागली. एकदा दुपारी काम आटोपल्यावर ती बसली आणि हळू आवाजात म्हणाली, साहेब, माझा नवरा रोज पितो, शिव्या देतो, मारतो, पण प्रेम, जिव्हाळा, सुख कधीच दिलं नाही. मी एवढी वर्ष फक्त सहनच करत राहिली. मी कोणालाच माझ्या अंगाला हात लावू दिला नव्हता. आज इतक्या दिवसांनी कोणाशी मन मोकळं करते. तिच्या डोळ्यातलं दुःख पाहून माझं मन हललं. मी शांतपणे ऐकत राहिलो. मी म्हटलं, शांता, एवढं सहन कशाला करतेस? तुला पण थोडं हसू, थोडं सुख मिळायला नको का? ती माझ्याकडे पाहून हलकं हसली, पण त्या हसण्यात खोल वेदना लपलेल्या होत्या. त्या क्षणापासून आमच्यातलं अंतर कमी होऊ लागलं. मी तिचा हात धरला. ती थरथरली, पण हात सुटवला नाही. मी तिच्या मानेला हात लावून हळूच जवळ ओढलं. तिचं गरम अंग माझ्या छातीवर आलं. मी गालावर होठ टेकवले. ती डोळे मिटून थरथरली, पण मिठीतून सुटली नाही. हळूहळू मी तिला चिंगम दिलं. ती आधी दचकली, पण नंतर माझ्यात भिडली. आमची वर्षानुवर्ष दडपलेली इच्छा उफाळून आली. मी तिचे काढले. तिचे मोठे गोल गोल बाहेर आले. मोठे घट्ट दुधाने भरल्यासारखे टोकाला गुलाबी दाणे उभे राहिलेले. मी एक तोंडात घेतला.
खाल्ला, दाण्यावर हलकं चावलं. दुसऱ्या हाताने दाबत राहिलो. ती उसासली. आ साहेब, थांबू नका. माझ्या केसामध्ये हात गुंफून मला अजून जवळ ओढू लागली. मी आलटून पलटून तिच्या उरोजाशी जोडी चोखत होतो. कधी होटांनी, कधी जिभेने दाणे भिजवत होतो. ती उसासे टाकत होती. तिचं पूर्ण अंग थरथर कापत होतं. मी तिच्या पोटावरून हात फिरवला. कमरेला धरून खाली मांड्यावरून हात घासला. ती शहारली. साहेब, तुम्ही मला वेडी करणार आहात. ती कुजबजली. मी तिची साडी हळूच बाजूला केली. ओला परकर मांड्यांना चिटकला होता. मी नाडी सोडून तो खाली सरकला. आता फक्त मधली उरली होती. ती पण ओली होऊन पारदर्शक झाली होती. आतून दिसत होतं. मच्छरदाणीवरचे काळसर केस आणि लालसर ओली झालेला दाणा. मी ती अलगद खाली केली. तिचं गुपित माझ्या डोळ्यासमोर उघडं झालं. मी खाली झुकून तिला खायला सुरुवात केली. ती किंचाळली, ओ साहेब, नको थांबू. मी दाणा तोंडात घेऊन चोखला. आत खोलवर नेली. तिच्या मच्छरदाणीतून रस वाहू लागला. माझा चेहरा ओला झाला. मी थांबलो नाही. मांडीकडे सरकलो. तिथेही आत नेली. ती उसासून ओरडली, अरे देवा, असं कोणीच केलं नाही मला. तिचं पूर्ण अंग थरथरत होतं. मी उठलं आणि माझं कडक उभा वोडाफोन टॉवर बाहेर काढलं. ते पाहून शांता क्षणभर थबकली. तिच्या डोळ्यात चमक आली. ती कुजबजली, साहेब, इतकं मोठं, इतकं जाड माझ्या आयुष्यात असं कधीच पाहिलं नव्हतं. ती माझ्याकडे चिटकली. हातांनी माझा टावर धरून हलकं दाबलं. तिच्या डोळ्यात आता भीती नव्हती, तर आनंद आणि भूक होती. मी तिचे पाय बाजूला करून माझा वोडाफोन टॉवर तिच्या मच्छरदाणीकडे नेला. ती आधी दचकली, पण स्वतःहून कंबर पुढे ढकलली. मी एक जरात ढकललं आणि माझं वोडाफोन टॉवर तिच्या मच्छरदाणीत खोलवर शिरलं.
ती किंचाळली, पण लगेच माझ्या पाठीवर नखं खुपसून मला अजून घट्ट ओढून घेतलं. मी जरा ढकलत होतो. चपक चपक आवाज खोलीत भरला. तिचे दोन्ही मोठे माझ्या तोंडात हातांनी मी उरजमडत होतो. ती उसासून किंचाळत होती, हो साहेब, अजून मी फक्त तुमचीच आहे. मी कधी हळू कधी जोरात ढकलत तिच्या आत पूर्ण हरवून गेलो. तिचे उसासे किंकाळ्या खोलीत घुमत होत्या. तिचं संपूर्ण शरीर थरथरत होतं. घामाने ओली झाली होती. तिची मच्छरदाणी माझ्या कडक टावरला घट्ट पकडून होती. प्रत्येक ढकलल्यानं माझं वेळ व्हायचं. ती ओरडली, अरे देवा, इतकं सुख मला कधीच मिळालं नव्हतं. अजून अजून मी वेग वाढवत गेलो. क्षणभरातच तिचं शरीर जोरात थरथरलं. ती सरसीमेवर पोचली. काही क्षणांनी मीही माझं सगळं पाणी तिच्यात सोडलं. ती माझ्यावर पडली, दमलेली, पण चेहऱ्यावर समाधान झळकत होतं. मी तिच्या केसावरून हात फिरवत तिला जवळ घेतलं. ती कुजबजली, साहेब, तुम्ही मला फक्त शरीराने नाही तर मनानेही स्पर्श केला. असं सुख मला आयुष्यात कधीच मिळालं नव्हतं. त्या दिवसानंतर घर रिकामं असलं की आम्ही पुन्हा पुन्हा एकमेकांमध्ये हरवत राहिलो. शांता आता फक्त मोलकरीण नव्हती, ती माझं गुपित प्रेम होती. माझी ही कथा तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका.